तिवारी.
कवितेमध्ये शाहू शाहू परत परत आलेलं नाव आहे ना, ते त्यांच्या नातवाचं नाव आहे.
अरे वा, छान. ह्यापुढे प्रीती तिवारी यांना विनंती करतो. व्यासपीठावरती मराठी साहित्य कला सेवा आणि शोध आनंद फाउंडेशन प्रथमच आपण आला असाल तर पहिले तर तुमचे स्वागत. प्रीती तिवारी ह्या कवयित्री व साहित्यिक असून त्यांचा मनमोगरा हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. त्यांनी अनेक दिवाळी व नाताळ अंकामध्ये आपले साहित्य प्रकाशित केलेले आहे. जनप्रवाह या अंकातही त्यांचे लेखन प्रसिद्ध झालेले आहे. त्या प्रसिद्ध गीतकार खेबुडकर यांच्या शिष्या आहेत. सध्या त्या गझल लेखनात रुजू असून गझलकार ए के शेख यांच्याकडे, ह्या सरांकडे गझलांचं प्रशिक्षण घेत आहेत. त्यांचे साहित्य कार्य संवेदनशीलता आणि सर्जनशीलतेचे समृद्ध आहे. तर ह्यापुढे मी त्यांना आपली कविता आपल्यासमोर मांडण्यासाठी विनंती करतो.
धन्यवाद आयोजकांना. पहिल्यांदाच इथे आले आणि बरं वाटलं, कारण का गर्दीपेक्षा गर्दी माणसं असलेली बरी असतात, नाही का? गर्दी नको आपल्याला, पण साहित्याला दाद देणारी कवी साहित्यिक जरूर हवे आहे आणि आपण प्रत्येकांच्या साहित्याला, कवितेला दाद द्यावी आणि सगळ्यांना प्रोत्साहन द्यावं, हीच माझी विनंती आहे. मी ॲक्च्युली क्राईम रिपोर्टर आहे मुंबई. साहित्याचा संबंध माझा पूर्वीपासूनच आहे, नंतर मी या क्षेत्राकडे वळली, पण माझा आनंद मी जपून ठेवलेला आहे. तर मी माझी पहिली रचना पंढरीच्या वारीसाठी प्रकाश हे साजरी करते. कवितेचं शीर्षक आहे मी विठूचा वारकरी. विठूचा मी वारकरी, मुखी रंगतो अभंग. विठूचा मी वारकरी, मुखी रंगतो अभंग. टाळकरी होऊनिया साथ देतो पांडुरंग. वाट चालता वारीची होते काट्याचेच फुलं. वाट चालता वारीची होते काट्याचेच फुलं. नाही थकवा जीवाला पडे देहाचीच भूल. आतुरले मन माझे, आतुरले मन माझे, पाय चालण्यात दंग. आतुरले मन माझे, पाय चालण्यात दंग. वाट सरता सरता भजनाला चढे रंग. चित्त विटेवरी लागे विसरुनी व्यापताप. चित्त विटेवरी लागे विसरुनी व्यापताप. विठ्ठलाच्या भेटीसाठी डोळे झरे आपोआप, डोळे झरे आपोआप.
पुढे मूर्ती विठ्ठलाची, पुढे मूर्ती विठ्ठलाची, येत भरून या उर. पुढे मूर्ती विठ्ठलाची, येत भरून या उर. काकडाच्या आरतीला माझा जळतो कापूर, काकडाच्या आरतीला माझा जळतो कापूर. पांडुरंग निजतो मी, सदा घडो तुझा संग. पांडुरंग विनवितो मी, घडो सदा तुझा संग. धन्यवाद.